श्री सरस्वती मातेच्या पावन कृपेने, आशीर्वादाने, स्वर्गीय ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक गोविंदभाई सराफ यांच्या आशीर्वादाने, स्वर्गीय बारवाले साहेब यांच्या आशीर्वादाने, आपण सर्व पूजनीय इथे जमलेले सन्माननीय सगळेजण, या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाने आज आपण इथं सगळं जमण्याचा एक आनंद योग सरस्वती भुवन जालना शाखेला आला आहे. कोणत्याही गोष्टीला एक कर्मधर्म संयोगाची गरज असते आणि त्या कर्मधर्म संयोगाचा एक मुहूर्त असतो. तो मुहूर्त आज साधला गेला आणि आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. या गोष्टीचा मला अत्यंत अत्यंत मनापासून आनंद होत आहे. त्यातल्या त्यात आपण सगळेजण इथे आलात आणि जी आपुलकी दाखवली याबद्दल मी सुरुवातीला सर्वांचे, सर्व ज्येष्ठ लोकांचे, औरंगाबादची सर्व कार्यकारिणी, आदरणीय वकील साहेब, आदरणीय श्रीरंग देशपांडेजी, आदरणीय रानडे सर, आदरणीय उपाध्यक्ष सर, आदरणीय सर्व लोक औरंगाबादहून जे आलेले आहे, आदरणीय बोरीकर मॅडम, या सर्वांचे, आदरणीय तोतला सर, आदरणीय रायठठ्ठा सर, आदरणीय अजय कुलकर्णी सर, माझे सर्व ज्येष्ठ गुरुवर्य आदरणीय परमपूज्य रामदासजी महाराज, हे सर्वजण आणि यांच्यासोबतही एखाद्या माझ्याकडून नाव राहू शकतं, या सर्वांचे मी मनपूर्वक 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 आभार मानते. ही शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचं वैभव आहे हे आपल्याला माहिती आहे. विद्यार्थीच आमचे वैभव आहेत आणि या वैभवाला घडवणारे माझे सर्व शिक्षक वृंद अतिशय सन्मार्गी, कष्टाळू आणि शिस्तप्रिय असे सर्व शिक्षक असल्यामुळे आज या शाळेचं नाव लौकिक पंचक्रोशीत आहे. अनेक विद्यार्थी गेल्या वर्षात आपण पाहिलं असेल की राष्ट्रीय स्तराच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थी या शिक्षकांनी घडवून आणले. हे सर्व श्रेय शिक्षकांचं आहे, इथल्या कार्यकारिणीचं आहे, आदरणीय मुख्याध्यापकांचं आहे. पण शाळा ही आता पहिल्यासारखी कन्सेप्ट नाही राहिली की शाळा म्हणजे माती दगड असतं का, तर आता ह्यावेळी आपल्या सर्वांच्या साक्षीने असं म्हणावं लागतं की हो, शाळा म्हणजे माती दगड असतं आणि एखादी चांगली उत्कृष्ट अशी बसण्याची व्यवस्था जर विद्यार्थ्यांना असेल तर त्यांच्यामधल्या टॅलेंटला अजून धुमारे येतील. आणि म्हणून आज श्री सरस्वती भुवन शाळेच्या बांधकामाच्या भूमिपूजनासाठी आपण इथे जमलेलो आहोत. ही विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने घडणारी एक फार मोठी उत्तुंग अशी गोष्ट आहे. मला खात्री आहे की ही बिल्डिंग लवकरात लवकर पूर्ण होईल. एक मोठं स्वप्न आहे आदरणीय श्रीरंगजी देशपांडे सर आणि रानडे सर आणि वकील साहेब की एकदा सगळ्यात मोठी 4-5 मजली बिल्डिंग व्हावी.
ही सर्व बिल्डिंग ही सेल्फ कंटेंट असावी. याच्यामध्ये इंडोर स्पोर्ट्सपासून तर auditorium, small auditorium, open ऑडिटोरियमपर्यंत सर्व प्रकारच्या स्टेजेस या बिल्डिंगमध्ये असाव्यात. कल्चरल कार्यक्रमासाठी वेगळी ऑडिओ सिस्टीम असावी.
उल्लेख.
हे सर्व माझं स्वप्न आहे आणि देवाच्या दयेने मी पाहिलेलं स्वप्न, प्रत्येक स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
उपस्थित हे सगळं नाव घेऊ द्या म्हणा.
मी जेवढी स्वप्न बघते तेवढी माझी आजवर पूर्ण झाली आहे. मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, आर्थिक सपोर्टने हे पूर्ण होणार आहे. त्यामुळे आपण इथे सर्व सन्माननीय आलात. माझ्या विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्यांनी एवढे कष्ट घेतले, माझं मन सद्गदित झालेलं आहे. आपण सगळेजण, मी मकरंदजी देशपांडेंशी गेल्या काही दिवसापासून बोलते आणि त्यांची तळमळ बघून असं वाटतं की तळमळ करणारी मी एकटीच नाही आहे, तर श्रीरंग देशपांडे सरांशी बोलते की मी एकटी नाही आहे, खूप जण आहेत आणि त्यामुळे हे स्वप्न पूर्ण होणं अजिबातच अवघड नाही आहे. आपण सगळेजणांचे शुभाशीर्वाद, पाठिंबा असाच आमच्या पाठीशी असो. इथे मी उभी आहे हा केवळ आणि केवळ योगायोग आहे. हे 20 वर्षापासून जे काम थांबलं होतं किंवा अनेक अडचणींमध्ये ते अडकलं होतं, त्याची आज मुक्तता झाली आणि आज आपण इथे भूमिपूजनासाठी आलोय. कोण व्यक्ती इथे उभा आहे किंवा कोण अध्यक्ष आहे ही गोष्ट अत्यंत गौण आहे. इमारत मोठी होणं, इमारत पूर्ण होणं, विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणं, हे सगळं आमच्या सगळ्यांचं, आम्ही सगळेजण त्याला बांधील आहोत, मी बांधील आहे आणि म्हणून हे सगळं घडून येत आहे. अजून एक छोटंसं स्वप्न आहे आदरणीय वकील साहेब की सरस्वती भुवन शाळा ही CBSE based व्हावी. माझी इच्छा आहे की येत्या नजीकच्या काळामध्ये CBSE based शाळा व्हायला पाहिजे. काही शिक्षक माझ्या नजरेसमोर आहे की जे CBSEसाठी आपल्याला मदत करू शकतात. आपण सहकार्य केलं आदरणीय देशपांडे सर, वकील साहेब आणि जे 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 कोणी त्याच्यामध्ये कार्यभाग करू शकतात अशा सर्वांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर CBSEची सुद्धा परवानगी द्यावी आणि ही शाळा ही ज्ञानाची गंगा अव्याहत वाहत राहावी. जालनाचे सांस्कृतिक केंद्र हे सरस्वती भुवन शाळा आहे. आज जे जे उत्तुंग व्यक्तिमत्व जालन्यामधून घडलेले आहे त्यातले 99% लोक श्री सरस्वती भुवन शाळेचे विद्यार्थी आहेत. महाराष्ट्रात, भारतात आणि भारताच्या बाहेर अटकेपार झेंडा रोवणारे आमचे विद्यार्थी आहेत आणि अशीच ही परंपरा सातत्याने चालू राहावी, आपण सगळेजण सोबत असावे, एवढी एकच माझी नम्र विनंती आहे. आम्हाला इथं बोलायची परवानगी दिली आदरणीय संयोजकाचे मी आभार मानते. आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आपण सगळेजण आलात, असेच कायम आमच्या पाठीशी राहा ही एक विनंती करते आणि थांबते.